हॅलो फॅमिली, कधी कधी असं होतं ना की एकदम व्यवस्थित मुलांना समजवूनसुद्धा मुलं समजत नाही, त्यांना भरपूर प्रेमाने समजवायला लागतं. आज आमच्या घरात तसंच काही झालं होतं. काही नाही, आज आहे ना सगळे बेडरूममध्ये आवरलं, संध्याकाळचा वेळ होता म्हणून मुलं दुपारी उठले होते ना संध्याकाळी पाच सहा वाजता, तर सगळं बेडरूममध्ये आवरलं. नंतर त्यांनी चहा नाश्ता झाल्यानंतर त्यांचं अभ्यास करायला बसले. राणीने घराला झाडू बिडू मारला आणि मी स्वयंपाकाची तयारी केली. भरपूर टेन्शन, काय बनवू काय नाही, संध्याकाळी तेच राहतं टेन्शन. तर फ्रीज खोललं आणि पाहिलं तर तिच्यामध्ये फ्लावर होती. म्हटलं आज फ्लावरचे पराठे बनवते. मुलं माझे फ्लावर आणि असं काही भाजी खाणं पसंतच नाही करत, त्यांना आवडतच नाही. तर फ्लावरचे गरम गरम पराठे दिले. लगेच ओमचे पप्पा आले आणि ते येताच बरोबर आमच्या उर्वीचं चालून गेलं होतं की पप्पा मला पिकनिक जायचं आहे, पिकनिक जायचं आहे. आणि पिकनिक आहे ना फ्रेंड्स तीन दिवसाची होती. तर आणि जुनागड सोमनाथ तिथं जायचं होतं म्हणून असं. तर उर्वीला आम्ही तेच समजत होतो, बट आपण पण बाहेर जाणार वेकेशन पडलं तर, पण ते ऐकतच नव्हते की नाही मला जायचं आहे, नाही मला जायचं आहे म्हणून असं. तर तिला तिचे पप्पा समजत होते, तिने जेवण बिवण काहीच करत नव्हते, तर तिचे पप्पा तिला हाताने खाऊ घालत होते. कसं राहतं ना, मुलगी म्हणजे किती पण झालं तरी बापाच्या जवळच जाते, बापाचंच ऐकून घेते. नंतर आम्ही पण आमचं जेवण एन्जॉय केलं. माझं काम येऊन लागलं होतं, तर शनिवारी तुम्ही बघणार मी काम करत असणार म्हणून असं. आणि जेवण झाल्यानंतर भांडे कुंडे आवरून घेतली. नंतर भरपूर सारे भांडे होते, नाही तर बघू शकता बाहेर इतका सारा माल आहे. व्हिडिओ आवडला असणार तर लाईक सबस्क्राईब. भेटूया पुढच्या.